आठवडाभर सुरू असलेल्या दमदार पावसामुळे इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ कायम असून त्यामुळे सध्या काम सुरू असलेल्या यशोदा पुलाच्या बाजूच्या पर्यायी रस्त्यावरही पाणी आल्याने इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून पंचगंगा नदीकडे जाणारा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आलेला आहे. पर्यायाने महाराष्ट्र कर्नाटकसह हुपरी या मार्गावरील संपर्क तुटला आहे. गत पाच सहा दिवसापासून कोल्हापूर जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे इचलकरंजी येथील पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होत चालली आहे. आज सोमवारी रात्री बारा वाजता पाणी पातळी चौसष्ट फुटावर पोहोचली. इचलकरंजी हुपरी मार्गावर त्याचबरोबर यशोदा पुलाच्या पर्यायी रस्त्यावरही पाणी आले आहे. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने खबरदारीचा उपाय म्हणून हे मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आले. आपत्ती व्यवस्थापनाकडून मरगुबाई मंदिरपासून पंचगंगा नदीकडे जाणारा मार्ग बंद करण्यात आला आहे. त्याचबरोबर शिरदवाड पेट्रोल पंप पासून इचलकरंजीकडे येणाऱ्या मार्गावर बॅरिकेड लावून हा मार्ग बंद केला आहे. तसेच पंचगंगा नदीच्या हुपरी मार्गावर बॅरिकेड लावून इचलकरंजी हुपरी मार्ग बंद केला आहे. पंचगंगा नदीच्या पुराच्या पाण्याच्या पातळीत सातत्याने वाढ होत असून पुराचे पाणी नागरी वस्तीकडे वळू लागले आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या असून आवश्यक त्या उपाययोजना करण्यात आल्या असल्याचे आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संजय कांबळे यांनी सांगितले. पुराची इशारा पातळी अडुसष्ट फुटावर असून धोका पातळी एकाहत्तर फुटावर आहे.
आज सकाळपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे पंचगंगा नदीची पाण्याची पातळी वाढत असल्यामुळे हुपरीला जाणारा मा रोड आहे, त्या रोडला पाणी आल्यामुळे आज रात्री अकरा वाजता बॅरिकेड लावून खबरदारी म्हणून बंद वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीनं यशोदा फुलाचं पर्याय जो रोड आहे त्या पर्याय फुला रोडवर पाणी आल्यामुळे त्या ठिकाणी बॅरिकेड लावून बंद करण्यात आलेले आहे. आणि ते बंद केल्यामुळे कर्नाटक ते जा येणाऱ्या महामार्गावर शिरजवाड ह्या ठिकाणी बॅरिकेड लावून बंद करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे इचलकरंजीहून जाणारा शिरजवाडचा रस्ता जो आहे तो मरगुबाई देवळापाशी बंद करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीनं पुढं इचलकरंजीच्या पंपापाशी बंद करण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारची जीवित जीवितहानी होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून प्रशासनानं काळजीने हा फु बॅरिकेड लावून रोड बंद करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी सहकार्य करावे.